लमाणी समाजावर अन्यायाविरोधात बेधडक आक्रोश आंदोलन. कोल्हापुरात भारतीय दलित महासंघाचा धडक मोर्चा. उजळाईवाडी येथील लमाणी समाजावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाच्या वतीने बेधडक आक्रोश आंदोलन राबवण्यात आले. गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी कोल्हापूर शहरातील छत्रपती शाहू महाराज पुतळा, दसरा चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शासनाच्या अन्यायकारक व भेदभावपूर्ण धोरणाचा तीव्र निषेध करणारा ठरला. गेल्या 40 ते 45 वर्षापासून शिवपार्वती नगर, उजळाईवाडी, कोल्हापूर परिसरात वास्तव्य करत असलेल्या लमाणी समाजावर अतिक्रमणाच्या नावाखाली अन्याय करत अचानकपणे त्यांच्या घरावर बुलडोझर चालवून ते उद्ध्वस्त करण्यात आले. ऐन पावसाळ्याच्या दिवसात हे निर्दय कृत्य केल्याने समाजातील अनेक कुटुंबे उघड्यावर आली असून त्यांच्या निवारा, उपजीविका, शिक्षण, आरोग्य आणि धार्मिक उपासनेसंबंधी मूलभूत गरजा धोक्यात आल्या आहेत. भारतीय दलित महासंघाने आरोप केला की स्थानिक प्रशासकीय अधिकारी आणि काही भ्रष्ट राजकीय लोकांनी आपल्या स्वार्थासाठी लमाणी समाजावर जाणूनबुजून अन्याय केला आहे. या अमानुष कारवाईमुळे संपूर्ण समाज हतबल झाला असून त्यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आजच्या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व भारतीय दलित महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे बापू, प्रदेश कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे आप्पा, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पन्नालाल इंगळे अण्णा आणि कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बबलू चौगुले दयावान यांनी केले. आंदोलनात मोठ्या संख्येने लमाणी समाजाचे बांधव, भगिनी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. या आंदोलनानंतर आंदोलकांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन सादर केले. या निवेदनात लमाणी समाजावर झालेल्या अन्यायाविरोधात कठोर कारवाई करण्याची आणि त्यांना तातडीने पुनर्वसन करून त्यांचे हक्क सुनिश्चित करण्याची मागणी करण्यात आली. महसूल व प्रशासनाकडून येत्या 15 दिवसात याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात न आल्यास याचे गंभीर परिणाम शासनाला भोगावे लागतील, असा इशारा आंदोलकांनी दिला. पुढील टप्प्यात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.